नमस्कार, vatratayanमध्ये आपलं स्वागत. मी संजीव शाळगावकर. चला पुन्हा एकदा बारामतीला. हल्ली काय झालंय, बारामतीचा विषय आल्याशिवाय कोणता व्हिडिओ पूर्णच होत नाही आहे, काही कॉमेंट्स होत नाही आहेत. आज काय झालं, लोकसभेला सुप्रिया सुळेंच्याकडनं ज्यांनी पराभव पत्करला त्या अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी राज्यसभेसाठी अर्ज भरला. म्हणजे काय झालं, बारामतीला तिसरा खासदार मिळालेला आहे आणि हाच आपल्या आजच्या वात्रटिकेचा विषय आहे. बारामतीचं पहा, sharad pawar राज्यसभेवर, आता सुनेत्रा पवार राज्यसभेवर, सुप्रिया सुळे लोकसभेवर, अजितदादा विधिमंडळात उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आणि रोहित पवार ते आलेत खरं कर्जत जामखेडमधनं, पण ते मूळ बारामतीचेच, ते मूळ पाणीही बारामतीचंच, तर ते विधानसभेवर. आता पुढची चर्चा सुरू आहे की अजितदादांचे पुत्र पार्थ यांनाही आमदारकीला उमेदवारी पाहिजे. अजितदादांचे पुतणे युगेंद्र हे सुद्धा लढायला इच्छुक आहेत, किंबहुना कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे. केवढी मोठी खाण आहे ह्या बारामतीत, आमदार खासदारांची खाण म्हणूया आपण. आणि सगळे प्रत्येक म्हणजे एकाच घराण्यातले 5-5 जण जर आमदार खासदार लोकप्रतिनिधी असतील तर केवढा विकास झाला पाहिजे. पाहूया तर आजचा हा व्हिडिओ आहे खास बारामतीसाठी. ऐका, आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे आमदार खासदारांचं गाव बारामती त्याचं नाव. आमदार खासदारांचं गाव बारामती त्याचं नाव. पवार घराण्यात आणखी एक खासदार होणार आहे. पवार घराण्यात आणखी एक खासदार होणार आहे. काटेवाडीची सून आता राज्यसभेवर जाणार आहे. महाराष्ट्रात आमदार खासदारांचं खास गाव आहे. पवार घराण्याचा पगडा बारामती त्याचं नाव आहे. एकाच घरात एक दोन नव्हे तीन खासदार आहेत. ऐका, दोन भावी तर दोन विद्यमान आमदार आहेत. काका पुतण्या नणंद भावजय सतत लढत बसतात, लाखोली वाहत विजयी पायऱ्या चढत असतात. निवडणूक आली की एकमेकाला लाखोली असते, पण पुन्हा या ना त्या मार्गाने कुठंतरी प्रतिनिधित्व हे असतंच.
ऐका, इथं पवार नावाचं खानदानी बियाणं पेरलं जातं. शेतीप्रधान गाव आहे. इथं पवार नावाचं खानदानी बियाणं पेरलं जातं. मोठा शत्रू आला तरी मतदारांकडूनच घेरलं जातं. मुंबई दिल्लीत मजा नाही, सगळा मान गावी दिसतो. पण या घराण्याचं काय झालंय, मुंबई दिल्लीत मजा नाही, सगळा मान गावी दिसतो. भरभरून मिळालं फक्त पंतप्रधानपद भावी असतं. पुन्हा एका, मुंबई दिल्लीत मजा नाही, सगळा मान गावी दिसतो. भरभरून मिळालं फक्त पंतप्रधान भावी असतो. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. पवार घराण्यानं माघार घ्यावी किंवा पवार घराण्याला हरवावं अशी खूप इच्छा अनेकांनी व्यक्त केली. त्या दृष्टीनं पडळकर इथं उभे राहिले, लाखांनी सुफळा साफ झाला. चंद्रकांत दादा बारामतीत जाऊन बडबडून आले की आम्हाला शरद पवारांना संपवायचं आहे, शरद पवारांना हरवायचं आहे. पण तेही त्यांना शक्य झालं नाही. निर्मला सीतारामन आल्या, नरेंद्र मोदी अमित शहांचे वेगवेगळे डावपेच झाले. पण पुन्हा काय होतंय, बारामती म्हटल्यानंतर विरोधकांचे हातपाय गळून जात आहेत, हातपायातली ताकद संपती आहे आणि पुन्हा एकदा बारामती असं उफाळून वर येते. आता बघा ना, 3 खासदार आणि 2 आमदार, काय ते एवढंसं गाव, तालुका प्लेस आहे, पुणंसुद्धा नाही आहे, पण तिथली प्रगती, तिथला विकास, तिथलं एकूण तिथल्या लोकांचं व्हिजन हे जर पाहिलं तर खरोखर या पवार घराण्याला आणि संपूर्ण बारामतीलाच एकदा सलाम करायला हवा. चला उद्या भेटूया, तोपर्यंत ही vatratika लाईक करा, मित्रांना इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. उद्या भेटू, मनापासून धन्यवाद.